नमस्कार मैत्रिणींनो, मी वैष्णवी आणि आज आपण खूप सुंदर असं एक गळ्यातलं बनवतोय जे की आपल्या दिवाळीसाठी एकदम परफेक्ट आहे, आपल्या लक्ष्मीपूजनसाठी आणि आपल्या घरातल्या लक्ष्मीसाठी एकदम छान असं आपण लक्ष्मी हार बनवणार आहोत खूप सोप्या पद्धतीने आणि अतिशय आकर्षक दिसणारा. या दीपावलीला तर तुम्ही नक्कीच विअर केला पाहिजे, तुमच्या स्वतःच्या हाताने तयार करून घातला पाहिजे आणि तोही हटके कमी खर्चामध्ये आणि कमी वेळेमध्ये अतिशय सुंदर दिसणारा एकदम सोप्या पद्धतीने आहे बघा. तर येथे साहित्य बघू. ही जी आहे तर ही गिअर वायर आहे, ही मी गिअर वायर या ठिकाणी घेतलेली आहे. त्याच्यानंतर हे आपले लक्ष्मी कॉइन्स आहेत. तर हे बघा, येथे मी हे तुम्हाला ओपन करून दाखवते. तर येथे हे कॉइन जे आहेत तर मी हे तेरा कॉइन आणलेले आहेत आणि हे मला वीस रुपयांना एक भेटलेलं आहे. हे बघा, अतिशय सुंदर आहे आणि हे मॅट फिनिश आहे. तर थोडंसं तुम्हाला याच्यामध्ये गोल्डन फिनिश दिसू शकतं लाईटमुळे, परंतु हे मॅट फिनिशमध्ये आहे. तर हे तेरा कॉइन्स घेतलेले आहे. तर याचं वजन देखील भरपूर आहे आणि एकदम थ्री डी मध्ये याचे प्रिंट आहे. जी याची याच्यावरची लक्ष्मी आहे, हे आता तुम्हाला फोकसमुळे चमकत आहे, परंतु याच्यावरती जी लक्ष्मी आहे तर ती एकदम वरती आहे, अशी एकदम कोरलेली आहे. आणि याच्यामध्ये दुसरे देखील व्हरायटी येतात थोड्याशा वेगळ्या. हे मी एकदम छान घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हा गोंडा घेतलेला आहे आणि आता इथे आपल्याला जम्परिंग लागणार आहे. तर इथे जम्परिंग घेतलेलं आहे. जम्परिंगमध्ये देखील भरपूर फरक आहेत, लहान मोठी. तर हे मोठ्या साईजचे मी जम्परिंग घेतलेलं आहेत. त्याच्यानंतर लॉक करण्यासाठी हुक घेतलेला आहे आणि कडी घेतलेली आहे. आणि येथे हे जे आहे तर हे खरबुजी मणी आहेत, हे बघा. तर हे मला दोनशे वीस रुपयाने पूर्ण पॅकेट भेटलेलं आहे. हे देखील एकदम मायक्रो फिनिशमध्ये आहे, मायक्रो पॉलिशमध्ये आहेत ते मणी. आणि इथे आता कटर आणि चिमटा घेतलेला आहे. एवढं फक्त आपण साहित्य वापरून फक्त या ठिकाणी पाच ते सहाच वस्तू आहेत. तर एवढ्यापासून आपण खूप सुंदर असा हार बनवतोय. तर बनवायला सुरुवात करूया. तर येथे बघा, हे मी या ठिकाणी माझा आधीचा जो नेकलेस होता तर तो घेतलेला आहे. हा नेकलेस मला आपल्याला मापासाठी पाहिजे आहे, हा माझ्या मुलीसाठी बनवते. तर आपल्याला याच्याबरोबर आपण आपल्याला जो कोणता परफेक्ट हार बसतो तर त्याच्याबरोबर आपण ही गिअर वायर घेणार आहोत लेंथसाठी. लेंथ किती लागणार आहे, मी किती घेतले हे देखील तुम्हाला सांगते, परंतु मी माझ्या गळ्यातल्याला लावून घेते आणि त्याच्यानंतर ना तुम्हाला सेंटीमीटरमध्ये मोजून दाखवते. तर मी माझ्या बरोबर गळ्यातल्याच्या लेवलमध्ये ही तार घेते. तर ते मी स्केल घेतली आणि तुम्हाला बरोबर याचं मेजरमेंट सांगते परफेक्ट. तर हे बघा, येथे तीस सेंटीमीटर घेतलेले आहे आणि वरती साधारण सहा बरोबर छत्तीस सेंटीमीटर एवढी ही आपली तार आहे, म्हणजेच इनविजिबल वायर घेतलेली आहे छत्तीस सेंटीमीटर. आपण एकदम वरती गळ्याला चिटकून असं हे चोकर बनवतोय, हा लक्ष्मी हार बनवतोय. तर त्याच्यासाठी बघा ही तार घेतली छत्तीस सेंटीमीटर. त्याच्यानंतर याच्यामध्ये हे जे आहे तर हे लॉक मनी आहे, तर हे लॉक मनी टाकून घेते. सगळ्यात आधी एक लॉक मनी टाकून घेतला, त्याच्यानंतर ही जम्प रिंग टाकून टाकून घेतलेली आहे. आणि जम्प रिंग टाकल्यानंतर हे बघा हे जे टोक आहे तर हे आपल्याला फक्त जो आपला मनी आहे लॉक मनी त्याच्यामधून काढायचे आहे, त्याच्यावरून खाली अशी काढायची आहे तार अशा पद्धतीने. हे बघा, आणि आता याला आपल्याला फिक्स करायचं आहे. आपल्याला हा चिमटा घ्यायचा आहे आणि फक्त याला आपल्याला प्रेस करायचं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने याला प्रेस केलं आणि अतिशय सुंदर असा हे आपल्याला पॅक झालेला आहे. बघा हे अजिबात तुटत नाही. ही जी तार आहे तर एकदम मजबूत तार असते, त्याच्यामुळे एक साइड आपली लॉक करून झाली आणि आता आपण दुसऱ्या साईडला देखील लॉक करून घेऊया. सगळ्यात शेवटी दुसऱ्या साईडला लॉक करायचं आहे आपल्याला. आता हे मणी टाकून घ्यावं लागतील. तर हे मणी घेते मी, हे खरबुजी मणी आहे, तर ही सगळ्यात मोठी साईज आहे, साधारण आठ सेंटीमीटर सॉरी आठ एम एम चे हे मणी आहेत. तर आता आपल्याला सगळ्यात आधी हा जो मणी आहे तर तो मणी टाकून घ्यायचा आहे. तर येथे आपल्याला तीन ते चार मणी टाकून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला कॉइन घालायचा आहे. आता सध्या खूप ट्रेंडिंगला आहे आणि अतिशय सुंदर दिसणार आहे. अगदी तुम्ही कितीही वेळेस यूज केलं. हे बघा हा मणी आहे तर हा फॉल्टी मणी आलेला आहे, तर तो काढून घेऊया साईडला. तुम्ही जेव्हा साहित्य घेतात तर त्यावेळेस बघून घ्या, एक दोन सुट्टे मणी घेत असाल तर. येथे मी पूर्ण बंच घेतला होता त्याच्यामुळे मला ते व्यवस्थित चेक करता आलेलं नाही, त्याच्यामुळे आपले येथे लॉस होऊ शकतो. तर व्यवस्थित साहित्य चेक करून घेत जा. आणि ही जी आपली आपण जी वायर घेतलेली आहे तर या वायरच्या ऐवजी आपण अठरा गेजची वीस गेजची तार देखील यूज करू शकतो. तर ते पाच मी आपले जे आहेत मणी टाकून घेतलेले आहेत, मला आणखी मणी टाकायचे आहेत याच्यामध्ये. तर येथे मी सहा सात मणी टाकून घेते. हे बघा सात मणी याच्यामध्ये टाकून घेतले. त्याच्यानंतर मला हा एक कॉईन टाकून घ्यायचा आहे, तर त्याच्यानंतर एक कॉईन टाकून घेते. आणि ह्या कॉईनची दिशा तुम्ही बघू शकताय, प्रत्येक वेळेस आपल्याला एकाच दिशेने करायची आहे. तर हा एक कॉईन टाकून घेतला, त्याच्यानंतर एक मणी टाकून घ्यायचा आहे.
एक मणी टाकून झाल्यानंतर ना आणखी एक कॉईन टाकून घ्यायचा आहे. याच्याऐवजी तुम्ही येथे क्रिस्टलचा मणी देखील ॲड करू शकता, ते देखील खूप सुंदर लुक देतं. हे बघा एकदम जवळजवळ वाटतंय, तर याच्यामध्ये थोडासा मला क्रिस्टलचा मणी ॲड करावा असा वाटतोय, तर क्रिस्टलचा मणी येथे मी ॲड करून घेते. तर हे आपले कॉइन्स होते तर ते खूप जवळजवळ वाटत होते, तर त्याच्यामुळे या ठिकाणी आपण थोडीशी डिझाईन चेंज करणार आहोत. जर तुम्हाला असंच करायचं असेल, हे क्रिस्टलचे मणी जर तुमच्याकडे नसतील तर तुम्ही या ठिकाणी येथे दोन जे आपले हे मणी आहेत तर हे मणी दोन टाकू शकता. तर हे बघा अशा पद्धतीने इथे दोन मणी टाकायचे, मी तुम्हाला एक दाखवते, त्याच्यानंतर तुम्ही तसं बनवू शकता. ते देखील डिझाईन खूप सुंदर दिसतं. तर येथे हे दोन मणी टाकून घेतलेले आहेत, याला खरबुजी मणी म्हणतात. तर ते खरबुजी मणी आठ एम एम चे घेतलेले आहेत मोठे. तर हे बघा असं देखील तुम्ही यूज करू शकता, परंतु या स्टेजला मला इथे क्रिस्टलचे मणी यूज करायचे आहेत, ते थोडंसं हटके दिसेल त्याच्यामुळे. परंतु येथे या दोन्ही कॉइन्सच्या मध्ये तुम्ही एक मणी यूज करू नका, त्याच्यामुळे खूप जवळजवळ वाटेल. जर तुमच्याकडे क्रिस्टल नसतील तर तुम्ही हे दोन मणी यूज करू शकता. तर येथे आता मी कशा पद्धतीने बनवणार आहे ते दाखवते तुम्हाला. तर येथे मी कॉइन टाकला आणि त्याच्यानंतर ना याच्यामध्ये मी एक क्रिस्टल टाकून घेते. क्रिस्टलच्या नंतर मला हा जो आपला मणी आहे खरबुजी मणी तो टाकून घ्यायचा आहे आणि खरबूजच्या मणीच्या नंतर ना एक क्रिस्टल टाकून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर ना हा कॉइन आहे तर तो टाकायचा आहे. कॉइन टाकला, हे बघा येथे खूप सुंदर अशी एक डिझाईन तयार झाली. त्याच्यानंतर ना आणखी याच्यामध्ये क्रिस्टल टाकायचा, आपला जो खरबुजी मणी आहे तर तो खरबुजी मणी टाकायचा आणि त्याच्यानंतर ना एक क्रिस्टल टाकायचा आणि याच्यानंतर ना आपला जो कॉइन आहे तर तो कॉइन टाकायचा. अशा पद्धतीने आपल्याला छान अशी डिझाईन तयार करून घ्यायचे. तर याच्यामध्ये मी या चोकरमध्ये हे बघा अशा पद्धतीने येथे दोन आपले कॉइन यूज करून झालेले आहेत आणि आता येथे मी तीन कॉइन टाकून घेतलेत आणि टोटल मी याच्यामध्ये अकरा कॉइन टाकून घेणार आहे. तर हे बघा अशा पद्धतीने आपल्याला क्रिस्टलचा मणी टाकायचा, त्याच्यानंतर ना हा खरबूज मणी टाकायचा, त्याच्यानंतर क्रिस्टल टाकायचा आणि त्याच्यानंतर ना हा जो आपला कॉइन आहे तर तो टाकायचा. असा अशा पद्धतीने मी अकरा कॉइन्स याच्यामध्ये ओवून घेते. आपण आपल्या आपल्याला जेवढे हवे त्याच्यानुसार आपण ॲडजस्ट करू शकतो, परंतु मी याच्यामध्ये अकरा कॉइन्स टाकून घेते. तर अकरा कॉइन्स टाकून घेऊया.
तर येथे हे बघा, मी अकरा कॉइन्स याच्यामध्ये ओवून घेतलेले आहेत. मध्ये मध्ये मी क्रिस्टल टाकून घेतलेत आणि हे अकरा कॉइन्स ओवून घेतलेत. आणि त्याच्यानंतर इकडे जे खर खरबुजी मणी आहेत तर तेवढेच आपल्याला याच्यामध्ये ओवून घ्यायचेत. तर इकडे सात आहेत आणि आता शेवटी इकडे देखील सात खरबुजी मणी ओवून घेऊया. तर ही अतिशय सोपी पद्धत आहे आणि हे खूप ट्रेंडिंगला आहे आत्ता. आणि या दीपावलीला जर तुम्ही घातलं तर अगदीच तुमचा लुक आहे तर तो अतिशय सुंदर दिसणार आहे. तर तुम्ही नक्की बनवा, खूप सोप्या पद्धतीने आहे, सहज बनवता येईल, खूप इझी आहे असं आहे. तर याच्यामध्ये ओवून घेऊया. तर हे बघा, याच्यामध्ये ओवून घेतले आणि सगळ्यात शेवटी आता आपण लॉक करूया. तर येथे मी जंप रिंग घेतले, तर आपल्याला सगळ्यात शेवटी इथे आता लॉक मनी टाकून घ्यायचंय. तर हा लॉक मनी टाकून घेते आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला ही जंप रिंग याच्यामध्ये अटॅच करायची आहे. आणि जसं आपण पलीकडे पॅक केलं अगदी तसंच पॅक करायचंय. तर तार येथे थोडीशी कमी पडते आणि शेवटी मी तार कमी केली होती, छत्तीस इंच घेतली होती, परंतु नंतर ना थोडीशी कमी केली, मुलीसाठी पाहिजे होतं तीस इंचाची केली त्याच्यामुळे. परंतु तुम्ही कमी नका करू, जेवढी तार आहे तर तेवढीच घ्या. आणि आता इथे लॉक करून घेऊया. फायनली हा आपला हार जो आहे तो तो तर तो तयार होत आलेला आहे. तर याला आपण हे जो आपला गोंडा आहे तर तो अटॅच करून घेऊया आणि याचा फायनल लुक मी तुम्हाला दाखवतेच आता. तर मला आशा आहे की तुम्हाला हा नक्कीच आवडला असेल. का आवडणार नाही, तेवढा सुंदरच आहे हा, अतिशय सुंदर दिसतोय. तर तुम्ही बघू शकताय खूप छान हा तयार झालेला आहे आणि तुम्हाला बनवायला देखील खूपच सोपा आहे. तर कसा वाटला नक्की सांगा आणि तुम्ही ट्राय करणार का हे देखील सांगा. तुम्ही ट्राय केलेले फोटोज व्हिडिओज माझ्यासोबत शेअर करा आणि हा तुम्हाला ऑर्डर करायचा असेल तर तुम्ही ऑर्डर देखील करू शकता शहाण्णव तेवीस ब्याण्णव अठ्ठावीस छत्तीस या नंबरवरती. तर आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.